पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन सुरेश कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ग्रामपंचायतीच्या हॉलमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन कसबा वाळवे गावचे युवक नेते मानसिंग पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कोल्हापुरातील वैभवलक्ष्मी ब्लड बँकेच्या वतीने डॉक्टर ऋतुजा कोळी, प्राजक्ता पावसे, शशी हिरेमठ, अविनाश कांबळे, सुदर्शन गीते, परशुराम कोळी आदींनी हे रक्त संकलित केले. या शिबिरात 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सामाजिक कार्यकर्ते सचिन सुरेश कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त बिद्री साखर कारखान्याचे संचालक उमेशदादा भोईटे, कसबा वाळवे गावचे युवक नेते मानसिंग पाटील, पालकरवाडी गावचे युवक नेते विकासदादा पाटील, भाजपचे राधानगरी तालुका अध्यक्ष स्वप्नील जरग, राधानगरी तालुका संजय गांधी निराधार समितीचे सदस्य मानसिंग पाटील, भाजपचे सोशल मीडिया प्रमुख महेशदादा पाटील, चांदेकरवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते व भाजपचे कार्यकारिणी सदस्य साताप्पा धनवडे आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. यावेळी हिंदूराव खोत, सचिन खोत, बाबुराव खोत, सुहास खोत, बाळासो खोत, युवराज खोत, शिवाजी खोत, रितेश खोत, उत्तम गिरी, जयवंत खोत, कुलदीप खोत, प्रशांत नलवडे, स्वप्नील नलवडे, दत्तात्रय खोत, सागर कुराडे आदी उपस्थित होते. आभार साताप्पा धनवडे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज चांदरवाडी गावामध्ये युवा नेते सचिनदादा कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर प्रथमतः युवा नेते सचिनदादा कुराडे यांना सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे या हिंदुरावदादा खोत या गावचे ग्रामपंचायत सदस्य युवराज खोत मिस्त्री, युवा नेते सातापदादा धनवडे, उपस्थित चांदरवाडी गावातील सर्व ज्येष्ठ आणि तरुण मंडळी, तसेच कसबाळे गावातून आलेले ग्रामपंचायत सदस्य सचिनदादा फराकटे, यनवादादा संकपाळ, अप्पासू संकपाळ, सुरेश फराकटे आणि सर्व मंडळी, महेशदादा पाटील. या निमित्तानं खरं सांगायचं झालं तर वेगवेगळे उपक्रम, जे सामाजिक उपक्रम आहेत, त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल किंवा वृक्षारोपण कार्यक्रम असेल, असे उपक्रम होणं आता खरं तर काळाची गरज आहे. आणि याचाच एक भाग म्हणून कसबा वाळवे गावामध्ये पालकमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांच्या संकल्पनेतून भरतअण्णा पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या आरोग्य शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या चाचण्या, म्हणजे त्याच्यामध्ये एक्सरे असतील, सोनोग्राफी असेल, ECG असेल किंवा इतर सर्व प्रकारच्या चाचण्या करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक त्या ठिकाणी उद्यापासून येणार आहे. त्यासोबत त्या ठिकाणी सर्व औषध उपचार, चष्मे वाटप, श्रवणयंत्र वाटप या सर्व सुद्धा गोष्टींची सोय शासनानं आपल्यासाठी केलेली आहे. तर या निमित्तानं आरोग्य शिबिराची माहितीच्या बाबतीत आपल्याला सांगत असताना या शिबिराची जी सोय आपल्या सर्वांसाठी नामदार प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेली आहे, याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा. ही माहिती आपल्या माध्यमातून सर्व चांदरवाडी, पालकरवाडी, कसबावाडी गावातील नागरिकांच्यापर्यंत पोहोचावी, आज या निमित्ताने मी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा युवा नेते सचिनदादा कोराडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.